चालेल, येईल बरं का आजी. आज आहे ना माझ्या डोक्यात जे आहे ना ते तुला सांगूनच देतो, जे होईल ते होईल. हे असे किती दिवस घाबरून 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 हा म्हणाल नाही तर नाही म्हणाल, एवढं काय. हां, आणि असं बी लग्न व्हायले ना आपल्याला काय, हा म्हणल्याशिवाय राहणार नाही, मला माहिती ती. पाहती हसती, ये येईल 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 दिसते.
झा नसला तर बरा होईल. मला तर तिथं त्या रस्त्याला गेले ना तर लईच भीती वाटते बाई. एवढा जीव घाबरतो माझावाला. हाय का काय, मला खूपच भीती वाटती.
म्हणे एवढं का घाबरली?
काय रे सामा, काय करतोय तू इथं?
इकडं होय ना अशी या बाजूला.
काय करतोय?
नाही काय नाही, तुझीच वाट पाहत होतो.
का बरं?
तुझा नंबर राहत होता.
माझा नंबर कशाला पाहिजे तुला?
म्हणजे बरं आहे, असं बोललो असतो ना.
काय विषय, काय बोलायचा?
विषय म्हणजे कसं आहे माहिती का, हा तुला माहिती ना, तू मला पहिल्यापासून
हा? अरे सामा सामा, मी तुला 2 महिन्यापासून पाहतीये, तू सारखा माझ्या माग पुढं माग पुढं फिरत राहतो. काय चाललंय, काय चाललंय तुझं वालं?
तू आहे ना मला लय आवडत होती पहिल्यापासून.
आ?
तुला मागं एकदा सांगितलं, तुला लग्नाच्या पहिले सांगितलं होतं ना मी तुला.
अरे मग तो लग्नाच्या आधीचा विषय होता.
बरोबर ते नंबर देईल का होतं
माझा नंबर मी देत नाही बाबा.
मग त्याच्यात काय एवढं विशेष काय, माझं घे मग.
आ? मला तुझा नंबर नको आणि मी पण माझा नंबर तुला देत नाही.
पाहिजे दिला असता ना
हा, कशाला देऊ मी तू?
कधी मध्ये मग हाय टाकला असता ना तुला, नाही का?
अजिबात नाही तर. आणि सामा, तू मूर्ख बिर्ख आहे का रे? आज किती दिवसापासून तू माझ्या माग फिरू राहिलाय. हा,
मी इकडंच थांबत लय वेळची वाट पाहतो माहिती आहे.
पण माझी वाट तुम्हाला डायरेक्ट असा रस्त्याला आडवा होत राहतो. अरे जराशी अक्कल धर. काय तुला लाज लज्जा शरम आहे का नाही? का सगळी सोडून दिली तू? हा, हे बाय, मी बघल बघल ना ते बाय, माझ्या पाय चप्पल आहे, डायरेक्ट चपलीने मोज जोडीला मी.
आहे तशी. नाही नाही नाही, जाऊ दे, नाही जाऊ दे मरदे, नाही असं नको करू.
हा, असं नको करू म्हणजे.
नाही नाही
तुझं लयच नाटक, एवढंच नाटक, एवढंच नाटक म्हणजे मी पाहून घेते, मी तुला काय बोलत नाही.
नाही जाऊ दे. बस, तुला राग आला का तुला?
म्हणजे तू तर काय फायदा उचलायला लागला माझावाला? राग आला म्हणजे? हे पाय चप्पल कशी आहे,
म्हणजे असं तुला नाही नाही नको, चप्पलचं काय काम आहे?
चप्पलाचं काय काम आहे?
हां, माणुसकी म्हणून मी बोललो, बाकी काही नाही.
माणुसकी म्हणून अशी माणुसकी राहते का?
हा माणुसकी म्हणून. बरं ते
हा, तू येता जाता माझी छेड काढतो इथून.
नाही नाही, मी फक्त पाहतो ना, मी तुला दुसरं काही बोललो का तुला?
हा, काय बोलत नाही मग तुला नंबर कशाला पाहिजे रे माझा वाला?
हा नंबर म्हणजे बरं, मला वाटलं मैत्रीण होऊन जाईल एखादी असं.
हा, का तुला रस्ता कमी पडलाय का? का तुला मीच दिसते सारखी?
नाही मैत्रीण नाही मला, म्हणून म्हणलं बुवा तुझ्याशी मैत्री केली असती मी बोललो असतो मग आपण.
हा, मग घरच्यांना सांगायचं ना.
ए घरच्यापर्यंत नको बरं का, घरचे कसे.
नाही थांब, मी घरी जाऊन सांगते तुझे नाटक.
ए नाही नाही, कशाला घरी नको, घरापर्यंत नको, इडलं इकडे विसरून जाय.
का बरं नको सांगू? इथं नाही विसरणार मी, डायरेक्ट घरी जाऊन सांगेल.
अरे माझी बायको लई खाटेल माहिती आहे का?
मग एवढी अक्कल आहे ना तुला?
नाही बरं जाऊ दे, माझी चूक झाली बरं का, राग नको मानू.
चूक झाली म्हणजे? राग नको मानू म्हणजे?
हो राग नको मानू.
तुझा मी बेतच काढते, थांब जरा.
नको, मी लागलास ना माफी मागतो मी लागलास तर, पण घरापर्यंत नको येऊ.
तुझा ना बेतच काढते चांगला. माफी मागतो म्हणजे? वा रे वा,
घरी घरी नको येऊ.
नंबर दे ना कधी. मूर्ख कुणीकडचा.
आता मी त्याला कसा बघते बघ, कसा फोडते बघ, त्याचं टांगडाचं मोडते आता बघ. हा.
अगं आई, तुला काय माहितीये, तो बाबूराव आहे नाही का, त्याचा पोरा येतो आणि मला 2 महिने झालाय सारखी माझी छेड काढतोय आता जाता रस्त्याने.
हा.
मला इतका संताप झाला तरी मी त्याला खूप बोलले, पण मला काय आवरलं नाही, म्हणून मी तुला आज सांगितलं, तू पहिले तिकडं चाल आणि काय बोलायचं तू डायरेक्ट रोखठोक बोल बरं.
अगं पण तू मला काय सांगितलं नाही एवढे दिवस, एवढे दिवस छडछड करतोय तुझी तर.
अगं मी म्हंटले जाऊ दे, तो आज नाही उद्या सुधरल, आज नाही उद्या सुधरल, पण तो आज तर खूपच आत्ती केलं त्याने माझ्या संग. हा
अगं पण तुला जर तर लक्षात यायला पाहिजे हा, की बाबा आपली आई आहे, आपल्या आईला सांगितलं पाहिजे. हा
नको आता, तू एक काम कर, पहिले चाल तिकडं, बाकीचं मला काही सांगू नको.
हा हे बघ, त्याची त्याला बायको आहे, कळलं का?
बाय त्याची लायकी काढ तू, लायकी.
हा हा, त्याची लायकी अशी काढते ना मी, तू बघ.
हा लायकी काढ तू, लायकी. हा तू चल चल.
त्याचा आज खरंच नाही काय बघ, सोडतच नस.
बया, या बाया कवा येत्या काय माहिती, आज लईच लेट झालंय बायांना. हं? कवाची वाट पाहू राहिले, बसायचं ते चला काहीतरी काम करू.
काय काय करू राहिली?
अहो बायांची वाट पाहत होते.
अशी लावणी लावणी नको करीत जाऊ ना, जरा बसून घेत जा.
मग आता बसायला मी थोडी करते काम, बायांना बोलवेले.
मग तू टाइमपास म्हणून करत होती का?
टाइमपास नाही हो म्हटलं, बसले त्या ती संगी म्हणे थोडं 10 मिनिटं.
आणि हा लवाळा सगळा तू खुडून घेतला, तू उपटायचा ना.
कुठं उपटूनच राहिले ना मग खुडला का उपटी ते पाहू राहिले या बाते खुरपण.
काय उपटून राहिला सगळा खुडून घेतला तू पानं पानं. खुरपा आणावा करायचं तर हा.
अहो करीत नाही, रिकाम उभरायचं. मी संगीची वाट पाहते, ती मला का म्हणे बा ना एक बाईला लेट होणार आहे, ती 5 बाया घेऊन येते आज.
उधाड देऊन टाकते त्यांना.
मग काय पटापटा घेतील करून उरकून.
हं?
मग
असं बी तुला जमतही नाही मला माहिती आहे.
मला बाहेर जायचं आज जरा, मग तिला म्हणलं लवकर येतं, ती आज म्हणते एक बाईने लेट करणार आहे, मग म्हणून बसले आता. काय करा मामा असतील ना, येत आहे मला म्हणे येतो मी न्यारी करून.
दादा कुठे येणार आहे का?
हा दिली होती त्यांना न्यारी दिली आणि आले म्हणे, म्हणे येतो लगेच नाश्ता करतो. त्यांना लागत्या गोळ्या घ्यायच्या होत्या.
तू का बरं एवढं लवकर आली? मी घरी गेलो होतो, घरून पुन्हा वापस आलो.
अहो तिची तिला ती म्हणे मी येते, तुम्ही लवकर या, त्या बाईला बोलून घ्या.
एवढं लवकर 9 वाजताच?
हा तिच्याशी बोलून घ्या, ती नवीन बाई कोण आणतीये.
हं.
तर म्हटलं मग येते मी लवकर. तर तीच आता म्हणते की ती बाईला 10 मिनटं लेट झाले.
हा का? चल बसले बसले उपटू मग काय.
मला फोन काय हो तुम्ही बा, तुम्ही तर सूटबूट घालून येता, तुम्हाला तर काही कामं कधी दिसत नाही.
तुला करलो आता ना आज. मग आता माझं माझं काम राहतं, मला कामावर जावं लागतं.
हा काय कामं जात्या, सूटबूट घालायचं आणि फक्त हिंडायचं तेवढेच कामं राहते तुम्हाला. कधीतरी लक्ष द्या, बिचारा बाप आपला उन्हात अनात हिंडतो, वन वन करीतो, लोकांमागं उभं राहतो, कधीतरी पावा ना जरासं.
अरे घेते करून ते आता मग आता माझं कांदे नको उपटून येडे लावतो कांदा, त्यासाठी तुला वावरात पाठवून नाही.
हा काय घेत्या करून? अरे देवा, ते तिथं अहो तसं नाही, मी पाहिलं इकडं ते काय छान होईल, ते पाणी गेलं का
काय शेंदा मेंदा करून टाकलं त्याचं झालं, टाक त्याची मान मोडून टाकली, पुरं वाटच लावून टाकली त्याच्यावाली.
नाही ना, येईल ना उगल ना, चांगला खूपच आहे ना.
हा उगाल
स्वतःला तर काय लक्ष द्यायचं नाही वावरांमध्ये, काय करायचं नाही. हा
नाही नाही, ड्युटीला का जो बाप जाईल का?
बाप जाईल का म्हणजे?
कामावरती मग नाईटला कोण तुझा बाप जाईल तिथं
मग दिवसा करायचं ना थोडंसं, काय नका झोपाच काढायचं आणि गावातच फिरायचं नुसतं.
दिवसा करायचं.
काय काय तयार होऊन येते आणि काय नुसतं सूटबूट घालायचं.
आलो होतो, आलो तयार होऊन चाली. डोकं नको लावू गाड्या मला तू रिकाम मग
कुठं डोकं लावी ते? अहो थोडं लक्ष द्यायचं, सकाळी उठून झोपच काढायचं नुसतं दिवसभर. काय
बाकीचे कामं राहते काय असं तुझ्यासारखं हे थोडीच आहे.
कोणचे कामं करते हो तुम्ही?
मग
काय कामं राहते तुम्हाला एवढे? काय कामं राहत्या? हा काय राहता?
राहते काही ना काही. आता काही सगळे तुला कामं सांगायसारखे थोडीच आहे.
काय सांगायसारखं म्हणजे काय सांगायचं सारखं?
हा मग काय सांगायचं तुला?
का बरं बायकोला नाही सांगायचं मग कोणाला सांगायचंय?
नाही इकडे एक एक काम कर, तू इकडेच ये डायरेक्ट, तुडवशील बिडवशील कांदे.
हा कोणाला सांगायचं? नाही हो मी काल तुडविते नाही हो, तुडवायची नाही.
हा कांद्यावरती तू उभी राहिली पाय.
कोण आलं ह्या बाया? काय हो?
हा बाय, हा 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 सामा, हा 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 मला
हा. काय रे? हा
हा असं
रस्त्याने येता जाता
तुला लय चरबी आली का रे?
ए
अडवत राहतो.
होय, तुला लय हे झालं का?
काय काय काय
हा पुरीला छेडछाड करतोस?
ओ धक्का नका लावू असा.
काय झालं काय झालं?
रस्ता येता जाता हा
चढ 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 चढ.
मारता का लगेच त्यांना?
हा मारता काय पुरीला? माझ्या छेडछाड करतोय एका रस्त्यात.
असं थोबाड फोडलं पाहिजे, थोबाड.
हा ऐ अंगावर नको येऊ,
तिकडे तिकडे वय, मागवा
हा हा
अंगावर नको येऊ.
मागवा थोडे मागवा.
6 महिने पुरीला छेडतोय तो.
हा
कोण?
6 महिने पुरीच्या मागे लागलाय तो.
सहा
6 महिने
हा 6 महिने झालं पुरीच्या मागे लागला, छेडछाड
महिने कस काय?
रोज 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 रस्त्याने
करतोय, रोज छेडतोय पुरीला.
कोण आहे
हा
येता जाता मला असा आडवा होतो, आडवा.
काय हो?
हा कोण आहे
कोण आहे?
कोण आहे म्हणजे?
या बघ, तिला पहिल्यांदाच पाहिलं मी.
आता तुला दिसेना बाई कोण आहे ती? होय, पहिल्या दिवशी पाहिले बाई.
पहिल्यांदा बघतो का मला?
हा
हा मनीषा तुझा नंबर दे ना.
काय हो?
मनीषा मला तुला फोन करायचा आहे ना, कशाला झक मारायला लागतो का तुला फोन?
मग तुझं नाव मनीष आहे का?
हा
होय, तिला नवऱ्यानं सोडली, तिला नवरा नाही म्हणून ती कोणाबरोबर येईल का ती?
नवरा नाही आहे?
हा तुझ्याबरोबर?
मग नवरा पाहा ना मग तिला.
हा तू होतोस का तिचा नवरा?
मग माझ्याकडे काय आल्या?
काय चालू आहे होय हे?
तुझी बायको आहे ना तुझी.
मला काय माहिती आता ते काय म्हणून राहिले.
काय?
ए
बायको आहे ना तू, मग सांभाळ ना तुझ्या नवऱ्याला.
हा
हा
म्हणजे काय?
ए
तो रस्त्याने येता जाता मला
अय
ए आवाज करू नको, शांत बसायचं काम कर.
अडवतो सारखा. हा
नाकात
नीट बोल, नीट नीट बोल.
हा
नाकात बोट जाईल इकडं.
हा
हा
आम्ही काय लाजार सोडून दिले काय?
नीट बोल.
हा लाज सोडलाय आम्ही
काय चाललंय होय? काय आहे काय?
कुठं काय काही बी कोणी येऊन काही बोल, तू असं विश्वास ठेवशील का? हा
म्हणजे आम्ही खोटं बोलतो का?
ती बाई खोटं सांगणार आहे का?
हा आम्ही खोटं बोलतो का?
तुम्ही जात्या कुठं सुटबुट करून एवढे?
कुठं
मग काय कामाला जात्या?
हा आम्ही मूर्ख आहे का?
मी माझ मग चाललो होतो गावामध्ये.
ए आवाज करू नको, आवाज खाली कर,
इकडे
आवाज कुठं केला?
आवाज खाली कर.
काय
फोन फोन द्या एक मिनिट, फोन द्या,
हा तिला नवरा नाही,
फोन का आला?
फोन द्या.
हा
तिला नवरा नाही म्हणून ती तू तिच्याशी लग्न करणार का? तुझी बायको असताना करणार का लग्न तिच्याशी?
मी कधी म्हणलो तिला लग्न करायचं म्हणून म्हणलो का तुला?
हा नाही, तू छेडछाड पोरीची का करतोयस?
हा
बरं बरं छेडछाड मी काय केलं?
हा हा
तुझा हात धरला काय तुला बोललो
हात धरला म्हणजे आज तू 3-4 महिन्यापासून माझ्या मागे हिंडतो फिरतोय, हिंडतो फिरतोय.
हा गाडी घेतोय 2 महिन्यापासून पोरीला छेडतोय यो.
हा
अहो काय ऐकू राहिले मी?
नाही? छेडतो म्हणजे ना आता ती आता सांगतच जाऊ दे मरू दे.
हा म्हणजे हा
ही आपल्या वावर जवळून जाते ना, मग मी तिकडे गाय बांधायला जात राहतो सकाळी ना.
हा मग हा मग मग
बघ बघ मम्मी किती
मग
मग काय
खोटं बोलतोय हा माणूस.
ती दिसली होती एकदा दोनदा.
मग काय? अहो हा दिसली, मग ती तिच्या रस्त्याने जाईल, आपण आपल्या रस्त्याने. असे गंध लोक येतात मग.
हा पण मी तिला आजच बोललो तुझ्याशी, मी आतापर्यंत तुला बोललो काही?
म्हणजे आता जाता रोजची छेडछाड करतो माझी.
अहो समा मला
काय सामा काय खोटं बोलतो? हा हा का बरं शिट्टी मारते
दोन तीन वेळेस शिट्टी मारली होती असे.
फोन द्या.
ती? हा
फोन द्या.
तुला नव्हती मारली मी, गाईला गाईला आवडत आमच्या गाईला.
मग काय तुझ्या इशाऱ्यावर गाय येणार आहे का?
अरे शिट्टी मारा तुझ्या बहिणीला मार की, तुझ्या आईला शिट्टी मार की. हा हा, मग कशाला पोरगीला शिट्टी मारतायस तू?
बनीच लग्न होऊन जायले आणि माझी आई वारून जायले त्याच्यामुळं.
जाता येता जाता येता पुरीला रोज पोरगी मला सांगती या.
आणि का हो आईला कोणी असं शिट्टी मारतं का? आई शेवटी आई राहते माहिती का? आईचं नका नाव काढू ना.
अगं आई, याला ना असं वाटतं का चपला खाली जोडून काढावं ग.
मग हो काय केलं मी चपला खाली जोडायसारखं?
चपला खाली जोडून काढणार आहे मी.
वा रे वा.
अहो तुम्ही एवढे अर्धे निर्धे माणूस आहे,
आ?
मग
काय त्या पोरीला रस्त्याने कर.
पुरीनं मला आजवर सांगितलं असतं ना तर तुझी अशी वाट लावली असती ना.
हा
हा, पहिलीच वाट लावली असती तुझी मी.
का बरं वाट लावली? नाही मी तिला काय हात
हा,
हॅलो
लावला तिला?
पोरगी मला आत्ता बोलली या.
हात
हा, काय ग बाई?
मामा,
थोडं थोडं मला काना होतं माझ्या ते.
दादाला कशाला बोल राहिली?
कांद्याकडं या, कांद्याकडं या ना.
काय काय? अगं मी जेवलो ना, आताच गोळ्या घेतल्या का?
अहो या ना, तुम्ही वावरात येणारच होते ना आता, मला वाटलं आले काय खाली.
बर बर, येतो येतो.
हा, या, काही 2 मिनिटाचं अंतर आहे आपल्याला, लांब आहे काय, या.
बर बर, पडलं होतं आताच गोळ्या घेऊन.
नका नका या.
बर येत.
काम कर ना मनीषा, तू जाय ना रे. अरे आमच्या दादाला माहित पडलं.
आ? मी कशाला जाऊ?
दादा
मी आज पूर्ण निर्णय केल्याशिवाय जाणार नाही. आई, तुला एकदाच सांगते, एकदाच निर्णय लाव, नाही तर मी हा माणूस डायरेक्ट मारल बर का.
थोडं थोडं तिकडे सारखा नाही, कांद्यामध्ये कांदे तुडवतील ना.
हा?
अहो दादाचा लय जीव आहे कांद्यामध्ये, माग सारखा ना थोडस.
ए माग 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 तू माग. हा, माग सरका थोडं.
मागच.
हा, तुला सांगितलंय ना मी जरा शांत हो, मी बोलते ना.
अगं आई, माझा किती संताप झालाय, तुला आहे का काय त्याचा विचार?
काय करायचं काय?
हा, अगं पण तू मला एक सांग, तो एवढा छेडछाड तुला करतो, एवढा हे करतो, तू मला पहिलं सांगायचं ना.
अरे यार तुम्ही माझ्या घरी येऊन आज ओ चडचड करतो.
मग तुला मी घरी आल्या आल्या काय सांगितलं?
पहिले सांगायसारखं काय एवढं, पहिले सांगायसारखं काय एवढं?
हा, अरे तिच्या
अहो
हा
वयाचा आहेस का तू? माडाचा आहेस?
पण अहो लाज आहे का
लाज वाटायला
आणि
तुम्हाला,
पाहिजे तुम्हाला.
वयाचं काय त्याच्यामध्ये?
लाज?
हा, वयाचं
हा
मग
काय छेडछाड करायला पोरगी
तुम्ही का
काय झालं तुम्ही वय वय काय मी 80 वर्षाच म्हातारा झालो काय?
तुला काय रस्त्यावर पडलेली दिसली का? हा, रस्त्यावर पडलेली दिसली का पोरगी तुला माझी?
हा मग मग ही कॉलेजची काय?
कॉलेजचे आहे का मग तुम्ही? हा एका बाया मग त्यांना असं तिथे तिथे काय गरज
अरे
मग मी कुठे काय म्हणलो?
काय?
चढ
अरे तुला हे
हा
राहिलो का मी?
बघ, ती कॉलेजला असो नाही तर माझी अशी फिरू दे, तुला काय घेणं देणं
हा मग माझं वय किती असतो तुम्हाला काय करायचं त्याच्याशी?
किती असं
होत?
हा मग
म्हणजे आपल्या वयाला शोभल या गोष्टी करा ना.
नाही वा काय केलं माझ्या वयाला?
हा अहो काय
तुम्ही मापा नका
हा
पटत तुम्हाला गोष्ट?
काढू, मापा नाही काढायचा, मापा नाही काढायचे आमचे, कळलं का?
हो हात नका लावू, हात नका लावू. हा
हा
काय रे, काय झालं?
अहो मामा काय आहे
तुम्ही नका मापा काढू आमच्यावाले.
या तुमच्या पोराचा परिक्रम बघायला आलं
तमाशे लोकांचे?
बरं थांबा थांबा,
हा
का?
नाही आबा हळू बोला.
हा,
काय झालं सांगा, नाही तर लोक ऐकत येणार.
काय सांगायचं तुम्हाला?
हा नाही आले इकडे तमाशा करा.
हा
ऐकू द्या जरासं तुमच्या पोराचे काय गुण चालले ते.
हा,
हा?
बरं काय झालं काय?
येता जाता पोरीला माझ्या रोज छेडतोय, गाडी काय आडवी लावतोय, हा शिट्टी काय मारतोय, हा एवढं माजलंय तुमचा पोरगा.
हो शिट्टी नाही मारली, शिट्टी नाही मारली, काय बोल राहिली?
छेडछाड करतोय, पोरगी रोज जाती.
आपली गाय घेऊन जातो ना मी, गायला असं असं करून शांत करतो मी.
पोरगी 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 भीतीनं काय सांगत नाही.
मामा कोणाला येड नाही लागलं भांडायला यायला, तेच म्हटलं कोणाला येऊन घरी भांडायला येड नाही लागलंय.
पोरगीनं आता बोलली मला. हा, त्याचं टांगडं मोडून लावू, त्याला गावात राहून द्यायची नाही
हा
काय रे, तो
मी.
काय या
असं काय वाया चाललं एवढं?
हा मलाच कळून नाही राहिलं आता काय म्हणजे काय आहे, काय माहिती.
हा नाही नाही, काय वाया चाललं एवढं?
अहो आपल्या आपल्या वावरत होतो मी, त्यांच्या घरी नाही गेलो शाळेला. हा
अरे पर्या सुधार रे, अरे सुधार. हा
पार नको नको करून टाकल्या बाई बायाला, तर लय कटाळा आलाय आता.
बरं काय म्हणणं काय तुमचं आलं आता? काय म्हणणं आहे?
काय म्हणणं काय?
हा
हा
मी काय फालतू दिसते का?
मग कधी म्हणलो तुला फालतोय म्हणून?
हा? मग का मला रस्त्याने येता जाता तो अडवत सारखा.
अहो मी म्हणते
बाई तो त्याच्या पायातली चप्पल काढायची, तिने तोंड जोडायचं.
पायाची चप्पल नाही, मी तिथंच मारला असता तो.
घ्या.
हा?
पण मारासारखं केलंच नाही ना मी, त्याच्यामुळे मारले तिनं.
अरे एखाद्या लय सहन होत.
नाही मग आता मारू का?
हय हे बा हय हय, चप्पल नाही काढायची बरं का.
हा?
हा
वा रे वा,
मग आपण गुण उधळा नाही ना, फार लोक चपला काढून आपल्याला थोबड्यामध्ये मारतील, डोक्यात घालतील, मग आपले गुण कमी करा ना.
तिने चप्पल काढे मारते ना बुटाची एक लात मार, तिकडे जाऊन पडशील त्या बाजूला.
हा
हा
काय बोलतो?
ए, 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 ए,
अय गच्ची नको धरू,
काय बोलतो?
ए, मागं सर, मी बघते ना.
हाताला अंगाला हात नको लावू. हा
काय माग सरक?
सर सर मागं उभे राहा, इथं राहा.
हा बाप आहे, ही बायको यांना समजत नाही का?
मग एवढी सोन्यासारखी बायको असेल तुझे का पाहिलं का मी?
ए ए
सोन्यासारखी बायको, एवढी सोन्यासारखी बायको तर का बायकोच्या पदराला लपला नाही?
हा मग
कशाला माझ्या माग फिरतोय?
बायकोच्या पदराला पाहू शकतो कोणी?
हा?
अय बाई ऐकून घेते तर पाय, माझं मला बी तोंड आहे, त्या बाबाला घे तिकडं, माझं नाव मध्ये घेतलं तर मी बी आहे का नाही करणार एखाद्याची.
मग हा हो तिकडे सारखं तुम्ही. अहो तिकडे पुन्हा धक्का लावलं तुम्ही बोलशाल मला.
हा
थोडे इकडे वा बरं तुम्ही.
हा
मग
तुम्हाला त्याच्या धक्का लागला तुम्ही परत बोलशाल.
हा
हा पोर सोडली म्हणजे आईच्या मागे लागला.
मग
हा
तिकडे धरून छानदाचं नाही तर काल आली?
बघ
हा माझं नवरा तर आहे ना, तिकडं चेन ना तू
चांदाला म्हणजे
बरं का पण चालत तुला?
त्याला.
आज 2 महिने झाले तो माझ्या माग फिरतोय सारखा.
बर 2 महिने बरोबर.
मग 2 महिन्यापासून तुला गोड लागला तवा.
हा बघ
हा
आता ती
गोड लागला.
बघ.
मी गपचूप राहिले, आज सुधराल उद्या सुधराल,
हसायची मस्त खिदळायची.
हा
पण तो आता हद्दच पार करायला
मग 2 महिने वाट पाहिली का?
मग तो आहे. मी काय आता बाय, तू तशी नाही ना त्याच्यातली.
हा
मी नाही का त्याच्यातली?
ऐक हा, बरोबर ऐक ऐक.
हा
मग तुला जर तो जर 2 महिन्यापासून तुला त्रास देतोय, मग तू तो आईला काय नाही सांगितलं?
मी सांगितलं ना आई, सांगितलं का नाही तुला?
माघारी कधी सांगितलं?
मग 4 दिवसात सांगायचं होतं, एवढं 2 महिने वाट पाहायची का?
अहो पोरगी भेली, तिला भीती वाटली.
काल काल बेली काल बेली.
काची भीती वाटी? काची भीती?
हा ती कशाला भिली माहितीये?
नाही असं मी तिला काय दाखवलं?
भांडण नको, तंड नको, आपली आई एकटी आहे.
नाही नाही असं मी तिला काय दाखवलं, कशाला घाबरली?
मग नको तर काल आले आज?
रस्त्याने मला एकटं यावं लागतं, उद्या काय कमी जास्त झालं मला मग?
अरे
मग याचा विचार 8-2 महिन्यापूर्वी करायचा ना.
हा.
काय बरं 2 महिन्यापूर्वी मग आपल्या नवऱ्याला आपल्या ताब्यात ठेवायचं ना.
हा
अरे बाई ताब्यातच आहे.
मी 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 नाही, मी नाही रिकामी त्याला, तिथं
हा आमच्या आम्ही पाहू ते,
मा पोर आहे ना.
चेंडायचं ना. काय का?
ताब्यात आहे, पाहिलं ना तो
ए पुरी,
आमच्या घरातलं नको पाहू.
किती ताब्यात आहे पाहिला.
हा
ए पुरी, मा पोर वाहत
हा
हा मग
नाही. हा माहिती का?
चालले म्हणे आले कुशाल.
अहो मामा पण मी म्हणते आपल्या पायातलं पायतन पाय ठेवा नाही बाबांनी.
हा. अरे पर तू काल होते काय आपले आपले गाय नेलते ना,
हा लोकांची काय ताप येड यायची आणि बोलायची. हा
आता आदायले नाही नाही हिच्या तोंडाला सोनं लटकलं हिच्या काय पाहायला.
गायचे कुठे टोकायचे? हा ना. हा?
हा मग
मग काला गेले होते? हा कशाला गेले होते?
माझ्या तोंडाला नाही सोनं लटकेल, तुझ्या तोंडाला लटकेले वाटतो.
मग
हा?
हा
माझं आहे सोनं, मी
बरं जाय बाई, ए बाई,
अगं
सोन्यासारखाच माणूस आहे.
ए बाई,
हा
गपकी गबस की जरा, गबस की, गपकी बोलते ना मी, बघते ना मी, बोलते ना, तू गप बस
मग बोल ना तू.
आता रस्ता आहे, रस्त्यानं कुणी येणार आहे
जरा. हा
मग
जाणारच आहे.
अ तुम्ही त्याची सप्लाय करू नका, त्याच्यावर पांघरू नका घालायचा प्रयत्न करू.
हा? काय सप्लाय करू नका म्हणजे काय? बा तू तो
अहो, मी आहेच
तुमचा पोरगा तसं
पोरीला सांभाळ तू.
असा.
हा पोरीला सांभाळ, पोरगी आमची लय चांगले आहे.
हा मग तू पोर कोणाची आप गेली काय?
तुमच्या हा
मग
हा
आप गेल तुमचं पोरग मागं
नाही
आम्हाला काही इज्जत आहे का नाही?
तुमच्या मागं. हा
ऐका ना तो
नाही इज्जत आहे का नाही?
तुम्हाला इज्जत असते तर तुमचं पोरग मागच लागलं नसतं.
बा
2 मिनिट थांबा तुमची पोरगी चांगली असते नवऱ्याजवळ असती.
हा हा
हा मग का टाकू दिली त्याला?
हा मग
हा ते आमचं असू
का टाकू दिली त्याला?
मग मग तुम्ही काय आमच्या घरात तोंड घालून राहिले?
ना, आमचं आमचं कशाला काढताय? हा तुम्ही कशाला आमचं काढताय?
मग
तुम्ही काय आमच्या घालून राहिले मग?
मला एक म्हणायचंय, त्यांचं ते काही उरकीतील
हं.
ए ते
नवरा जवळ राहो नाही तर
माझी
नवरे जवळ
तिच्या आई जवळ
जाऊ ना कुठे जाऊ,
आपण नाही त्यातले.
राहो.
मग हे
तुला काय करायचंय?
हा हा
दुसऱ्याच्या तो का बरं याच्यात घालून राहिले?
ए लय बोल नको.
त्या बा
तुला काय करायचंय? माझी पोरगी घरी राहू ना तर कुणाबरोबर जाऊ, तुला घेणं देणं आहे का काय?
बोट दाखवू नका, बाकीचे बाकीचे बोट
तुला हा
खाली घ्या, खाली घ्या.
तुमच्याकडे आहे बाकी. हा हात खाली घ्या.
काय घेणं देणं आहे का तुला? तू कशाला त्या पुरुषा मागे लागलायस?
ते म्हणजे
त्याचं उत्तर मला दे.
एक काम करा.
मला एक म्हणायचंय, आपण वाकडा पाय पडलं नसतो तर कोणी आपल्याकडे आलं नसतं.
हा. मी आलोच नाही तिला काय आता.
हा का बरं?
ए, लाज नाही, चप्पल काढली तरी त्याला लाज
हा
ते दुसरे दुसरे एवढे चांगले चांगले पोरं आहे तरुण.
नाही बोललं तरी, चप्पल काढली तरी लाज नाही त्याला.
नाही.
बेलाज आहे.
तिथंच जोडायला लागत होता तो चांगला.
हा, आणि तुम्हाला सगळ्याच्या समोर परत ते तुझ्या मध्ये आला ना, त्याला खुशाल चपलीने तोंड फोड. मला पण बोल, मी पण त्याला
घ्या.
बर बर हा एवढं
दांडकं घेऊन येते.
हा कोण असे का पाहायला
पुढं
फोड.
मी म्हणते
रिकाम आहे कोणी जायला?
हा,
मामा एवढे गावात
हा नाही एवढे काय विषय सुंदर वाया चालले तुमचे पोर.
सोडत नसतोय आम्ही. हा, सुंदर
गावात का हो?
हा हा मग
नव्हती माग लागला का तुझ्या?
गावात एवढे पोरं
हा
मग
पडेले, ती बरं त्यांच्याकडे नाही गेली आणि तुमच्याकडे आली.
हा.
कारण बिचार
तोच कसं काय नाव घेते?
अरे पण ते आपल्याच माळ्या शेजारून जाते ना.
तुमचं कसं
आता मीच जातो गाय गाय
हा
का बरं? हे वावर दुसऱ्यांचे नाही आहे का?
बांधायला कुठं?
त्यांची दोन पोरं आहे. हा, खालद्यावरून तो रस्ता त्यांच्याकडून येणार आहे.
काय असं हिच्यामध्ये तुला वाटतं का मी एवढी चांगली बाईक पण?
अरे हे बघ, ए काजल ताई, आणि तुम्हाला सांगते मी, हे बघा तिघांना पण कान मोकळं ठेवून ऐकायचं माझं. परत जर तुमच्या पोरानं माझ्या पोरीची छेडछाड केली, शिट्टी मारली, गाडी अडवली, काय बोलला, छेडछाड केली
हम्म
हा, तुम्ही एवढे सांगू राहिले.
हम्म तर हा हम्म
तर त्याला ऐकून घ्या, याला परत सुट्टी नाही माझ्याकडं.
बरं.
हा, मी पोलीस कंप्लीट करून त्याला आत टाकीन.
हा झालं का?
हा, आणि स्वतः चपलीनं मारून मारत गावात ना काय ढिंडोडं काढत त्याला पोलीस स्टेशनला नेईन.
झालं. तुम्ही लायसन काढलं काय?
हा, अरे
नाही लायसन काढलं का? एवढं काय नालायक वाटतो काय मी? हा हा हा
तुमच्या पुरीने जर काही बळच काही आळ घेतला मग काय करायचं मग?
आळ कशी गेली?
मग मी तिकडेच आडी करेल मग.
ए, आख्या गावातली
हा हा
हा
कोणी आळ घेईना, आणि माझी पोरगी का तुम्हाला आळ घेईल?
हा
मग मला कोणी बोललं गावातलं?
नाही तू
आतापर्यंत कोणी बोललं का?
आमच्या पोराला अजून आत कोणी हा
मग
हा दुश्मन हो, साजूक गुणाचा तुमचं पोरग लय.
म्हणलं नाही का कार्य म्हणलं नाही.
तिने मला त्या दिवशी डोळा मारला तर माहिती का?
आओ
हा
2 मिनिट. तू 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 मला डोळा मारला नाही?
मी डोळा मारला, मी डोळा मारला, मी डोळा मारला का?
तू डोळा मारला नाही? हिना जेव्हा डोळा मारला ना तेव्हा मी हिच्या मागे लागलो.
हा, डोळा मारला तुझ्याकडेच बघून डोळा तिचा बरा झाकला.
हा मारला नाही?
अरे किती खोटा बोलतो समाधान, किती खोटा बोलतो.
मारला नाही तू डोळा? हा हा
म्हणजे मला बघून तू लांबून लांबून शिट्ट्या काय मारतो, गाणे काय म्हणतो, गाडी काय आडवी करतो आणि मला म्हणतो का डोळा मारला.
तुझी तुला तुला मग
काय मामा हे तमाश?
तुला का मी काय एवढी हे दिसले का?
हिना डोळा मारला मारला बरं का, असे आले
नाही नाही, तुला मी एवढे
हा, तू नाही का हिरो?
असं असं दोन वेळा डोळा मारला.
हा, तू हिरो नाही का
हिरो
बरं त्या
मोठा
व्हायला चालला का?
आईचा नालायक जावा त्याच्या
हिरो मोठा
हा
का नालाय का?
डोळा मार.
हिरो व्हायला चालला
अय हात नको लावू.
रस्त्याला कोणी येईल ना त्याच्या का पाऊस सुद्धा नको, गाणे म्हण नको,
हा मी असे डोळा मारून जायला मी गप राहू का?
अरे तुझ्यावर कोण डोळा मारत रे?
फाक लागेल जावल्या यायचा नालायक जर त्याची का
अरे तुझा डोळा झाकून घे,
हा
ज्याचे नाही तोंड पाहायचे
झाकून घे.
हा सोड
ओ बाई
त्याचे तोंड पाहायला लागू
राहतो.
निघा इडून, निघा
राहिले.
हा
हा
निघा आता, निघा आता तुम्ही
हा
यायच्या उगाडी
निघा.
नवऱ्याला सांभाळून ठेव.
जावा यायचे.
ओय
ए बरे निघ
हा
तू नवरा नवरा करू नका, मी
रे निघ.
हा
माझ्या नवऱ्याला सांभाळलेच आहे.
ए ए पार्वती निघ.
चल निघ.
चांगलं चांगलं जोरात वारा
हा, निघते निघते, मी चाललो आम्ही.
हा
ए चल ग, चल.
आलं तर उडून जायला बसली.
ए निघ निघ.
हा
मी
सांभाळून ठेवा दादा.
हा वय
हा, आणि परत जर हे केलं ना तर बघ माझ्यावर वाईट नाही.
हा आता डबल दिस शकतो तू
ओ
तुझं कसं करते बघ मी.
आता. हा
कोणाला धमक्या देताय? कोणाला देताय?
हा,
तुमचे
जाऊ दे
येणारच आहे मी. हा.
हा
पोरगे तुम्ही सांभाळा.
सुनबाई, जाऊ दे सोडून. ए सुनबाई दे सोडू काय.
तिला सांभाळा, नांदायला पाठवा,
अरे कुठं गाणे? ए बरे ते काय गाणे मध्ये तोंड घालत राहतोय.
नांदायला पाठवा नवऱ्या का. नाही हो दादा, हे बळजबरी गळ्यात
चल लाव मारा मारा.
मामा ओ मामा, तुम्हाला काय वाटतं?
पडून राहिले.
हा हे सोपे आहे का?
नाही नाही हात नालाय काय.
हा
हा एवढं सोपं नाही. हा
अहो दादा मी शिट्टी नाही मारली, मी आता गाई मागं जातो असं करतो.
तुला पुरी बाय म्हणलं का बस.
इड बापू बाय, बापाची शपथ घ्या आणि सांगा.
नाही शपथ नको, शपथ नको, शपथ नको, शपथ नाही घेत मी दादा.
हा साखर साख घे बरं बाय शपथ. नको.
शपथ घेतलं म्हणते काय
अहो सोडा ना धंदे, त्या बायांपुढं काही बोलता येईना, कारण आम्हाला माहितीये.
अरे त्या बाय माणसं आहे, बाय माणसा
हा
लईच नालायक बाया होते त्या.
मला माहिती
हा तुम्ही
हा ना
पुरीची आई पाहिजे का?
कमीपणा आहे काय?
डायरेक्ट चप्पल काढते त्या.
अरे त्या पुरीची आई फक्त मला माहिती कशी आणि मग
तुम्हाला माहिती आहे का?
जाल का वाट्याला?
हा बरोबर.
तशी तिची पोर आहे ती.
वाट्याला जाल का परत?
हा
नाही हो वाटेला आता कोण रिकाम आहे एवढं घरापर्यंत आल्या ना कशाला?
पोलीस स्टेशनला गेलं म्हणजे लाख 2 लाख रुपये भरून पैसे घेतील आणि घबरातील.
भरायचं नाही यांना, 4 दिवस तिकडं मरू द्यायचं.
या आईचा नालायक जावा तिची का?
हा
नाही हो मी आता नादीच लागणार नाही.
हा जर परत जर मला ऐकायला आलं ना,
अहो म्हणून म्हटलं आपण काय, आपलं वय काय, आपले पोर आहे आपल्या मांग दोन, बाप आहे घरात, संसार आहे.
हा. नाही, चुकत चुकत झाली.
ते बायको इकडे रानात काम करते आणि तू गाया बांधायला गेलाय.
हा अहो मी म्हटले थोडं लक्ष द्या.
हा.
हा, माझं काम आहे का, माझं आमकं आहे का, आणि मी नोकरी थोडी कामं सोडून हे करू का, आणि मला नाईट राहते आणि काम हे धंदे करायला जाते काय पोरांच्या मागं.
चल ते मोटर चालू कर, कांद्याला पाणी भरू घे.
जा दे, जा दे. हा.
आता आहे ना यांची नाईट झाली का दिवसा इड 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 राबायचे ना,
नाही का
नाही, मी झोपून घेत जाईल आता मी.
मोकळं नाही सोडायचं. काय झोपायचं नाही, झोपायला मस्त टाइम राहतो, इड वावरात कामं करायचे.
रात्री कुठे काशीला जातो का? रात्री झोप जाय, दिवसा काम कर.
नाईटला गेलो होतो ना,
हा नाईटला काय जातो मग, काही नाही
हा तिथं जाऊन झोपा काढी त्या.
झोप येऊ राहील आता मला.
हायर नाही करीत तुम्हाला.
नाईटला जात्या का दुसरी नाईट करत्या कुठं?
नाही नाही नाही, ड्युटीवर जायला
हा
अरे वाय पाय मोटरचा लाईट आली.
चाललो.
मामा हे एखाद्याचा मार खायचा टाइम आहे हा.
बरं मी काय तू थोडस लक्ष देत जाय, तो नवरा आहे, तू रानात आली तर त्याला रानात आली जाय.
अहो आता लक्ष द्यायचं का की?
हा
अहो ऐकत का ते माझं ऐकणार आहे का?
आता मी कुठं कुठं पाहू सांग.
मला ऐकायला गेलं का ते मी इकडे चाललो मी तिकडे चाललो. नाही आता आहे ना तुम्ही यांच्या पाठीमागं राहायचं.
इच्छा गाबाळा जा गाबाळायची. बरं चल, किती राहिले कांदे जायचे?
झालं थोडं त्या बाय येऊ राहिले.
बरं घे निंदून. हा.
हा.